सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय?
मी श्री युवराज कनशे, अंगापूर, आणि हे आमचे मित्र गणेश भक्त विश्वनाथ कनशे.
काय सांगाल तुमच्या गावाच्या प्रथेबद्दल? काय ganpati नुसतं तुमच्या गावात एकच मंदिर आहे फक्त?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल श्री गणेश गणरायाचं आगमन झालं. महाराष्ट्रातील अंगापूर हे एकमेव असं गाव आहे की या गावामध्ये सार्वजनिक किंवा वैयक्तिक घरी ganpati कुठंच कुणाच्याच घरी बसवला जात नाही. त्याची प्राणप्रतिष्ठापना या अंगापूरच्या आत्मगजाननाच्या मंदिरामध्ये आत्मगजाननाच्या रूपानं शेकडो वर्षापूर्वी झालेली आहे. हे आत्मगजाननाचं प्रति मयुरेश्वर, मोरगावचा मयुरेश्वर याचं प्रतिरूपच हे आमच्या गावामध्ये या ठिकाणी स्थापित झालेलं आहे. आणि या अनुषंगानं हेमाडपंथीय मंदिर जवळजवळ 250 ते 300 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आणि तेव्हापासून या गावामध्ये हा जो भद्रोत्सव आहे तो भद्रोत्सव या साजरा केला जातो. संपूर्ण गाव या उत्सवामध्ये सामील होत असतं. अगदी या गावातील नोकरीनिमित्तानं, व्यवसायानिमित्तानं बाहेरगावी असणारे सर्वच लोक या यात्रेच्या निमित्तानं आज गावामध्ये येत असतात आणि अतिशय मोठ्या उत्साहामध्ये आणि दिमाखात हा उत्सव साजरा केला जातो. एक महिना अगोदर या गावचे सोनार, ज्यांना या भदपात्र घेण्याचा मान असतो, ते सोनार एक महिना उपवास करतात. नागपंचमीपासून ते कालची गणेश जयंती, गणेश चतुर्थी कालची इथपर्यंत हा एक महिन्याचा उपवास त्यांचा. कृष्णाकाठी असलेले आमचं अंगापूर गाव आणि कृष्णाकाठी शिवनाथ मंदिरामध्ये जाऊन ते कृष्णामाईमध्ये आंघोळ करून त्या ठिकाणी शिवनाथाला त्या ठिकाणी अभिषेक करून रोज या ठिकाणी या आत्मगजाननाला ते अभिषेक घालत असतात. आणि 5 घरं या ठिकाणी भिक्षा मागून ते रोज मंदिरामध्येच बसून असतात आणि त्याची सांगता ही आज या भद्रोत्सवाच्या रूपानं होत असते. मंदिर आपण आतनं पाहिलं आहे. या मंदिर हे अतिशय देखणं, सुबक आणि रेखीव दगडातून उभारलेलं हे मंदिर आहे. कुठंही त्या मंदिराला सिमेंटचा वापर हा केलेला नाही, पाषाणाचं पूर्ण मंदिर हे बांधलेलं आहे.
ती प्रथा काय असते तुम्ही म्हणला पूर्वशी चालत येत काय?
ही प्रथा म्हणजे शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा. एक महिना सोनार उपवास करत असतात, त्याची सांगता आज होते. पण तत्पूर्वी गेले 7 दिवस झाले या ठिकाणी सप्ताह सुरू आहे आणि या सप्त्यामध्ये कालच्या दिवसा अगोदर काल गणेश जयंती साजरी होण्या अगोदर एक दिवस या गावातील तरुण मुलं, अगदी आबालवृद्ध, काही वृद्धसुद्धा, ज्यांना आम्ही दोरेकरी म्हणतो, हे या पंचकृषीमध्ये असणाऱ्या आमच्या या गणरायाच्या ज्या भगिनी आहेत, सिद्धी रिद्धी सिद्धी <clears throat> यांची दैवते जी आहेत, त्या दैवतांना पाणी घालण्याच्या निमित्तानं, त्यांना अभिषेक घालण्याच्या निमित्तानं अनवाणी पायानं रात्रभर भ्रमंती करत असतात. आणि शंकेश्वराच्या फुलाला या ठिकाणी मान आहे की जी बोरजाईच्या मंदिरामध्ये त्या मुलांना मिळतात मंदिराच्या आसपास, तिथली शंकेश्वराची फुलं घेऊन ती येत असतात. आणि दुसऱ्या दिवशी आज सकाळी ती या ठिकाणी गोजेगावच्या पलीकडं तांदूळवाडी नावाचं गाव आहे, कृष्णेच्या कृष्णाकाठी, त्या ठिकाणी कोलेश्वराचं एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जात असतात आणि पुन्हा आज रात्री ती माघारी येत असतात. ज्या विज्ञान युगामध्ये आपण जरी वावरत असलो तरी देवावरची श्रद्धा ही काही लोकांची कमी नाही. अंधश्रद्धा म्हणता येणार नाही, परंतु देवावरच्या श्रद्धेपोटी या ठिकाणी काही महिला नवस बोलतात अपत्य प्राप्तीसाठी. तर ज्यांचा नवस पूर्ण झालेला आहे अशा महिला या ठिकाणी आपल्या लहान बाळाला घेऊन या मंदिरामध्ये येत असतात. आणि काल हे दोरेकरी आपली परिक्रमणा पूर्ण करून आल्यानंतर ते मुलांना आपल्या पवित्र अशा त्या त्यांच्या गडूमध्ये जे जल आहे ते जल आणि त्या शंकेश्वराच्या फुलानं त्यांना अभिषेक घालत असतात त्या मुलांना. तो एक आत्मगजाननाचा प्रसादच आहे या भावनेनं त्या मुलांना ते ओलांडत असतात. आणि नंतर दुसऱ्या दिवशी आज सकाळी त्या ही जी दोरेकरी आहेत ते आपल्या त्या शंकेश्वराच्या संपूर्ण जे भ्रमंतीमध्ये त्यांच्या शंकेश्वराच्या माळा ज्या आहेत त्या आज कृष्णामाईला अर्पण करून त्या त्यांच्या भ्रमंतीची सांगता होते. हे जवळपास 75 ते 80 किलोमीटर अंतर ही मुलं अनवाणी पायानं चालत असतात. शेकडो वर्षांची परंपरा आहे. रात्रीचा सर्व प्रवास ते चालत करत असतात, परंतु आजपर्यंत कुठलीही घटना, विपरीत घटना किंवा अपघात या मुलांच्या बाबतीत कधीच घडलेला नाही, कधीही घडलेला नाही. ह्या आमच्या आत्मगजाननाचा आम्हाला एक वरदहस्त किंवा एक आशीर्वादच या मुलांना लाभत असतो. आणि आज संध्याकाळी हे जे एक महिनाभर सोनारांनी जो उपवास केलेला आहे त्याची सांगता ते भदपात्र अंगापूरचेच फरतरवाडीमध्ये स्थायिक असलेले कनशे, कैलासाची काशीनाथ कनशे त्यांचे मुलं आता हे वंशज हे ते पुढं चालवत आलेले आहेत की ते भदपात्र पेटवतात. हा त्यांना भदपात्र पेटवण्याचा मान आहे. आणि त्या सोनारांना जे दीक्षित कुटुंबीय आहे या गावामध्ये, ते दीक्षित आमचे गणेश दीक्षित असतील, कृष्ण दीक्षित असतील, या दोन घरांच्याकडे तो मान असतो. त्यांच्या ज्यांच्याकडे तो मान असेल ते शेळके एक आहेत. तर त्यांच्याकडे जो मान आहे तो आज संध्याकाळी ते भदपात्र त्यांच्या डोक्यावरती दिलं जातं आणि संपूर्ण गावातून एक प्रदक्षिणा काढून ते सांगता या मंदिरामध्ये होत असते. संपूर्ण या दोऱ्याच्या बाबतीत मला सांगायचे विसरून गेलो, सर्वसाधारणपणे ही संख्या वाढतच चाललेली आहे. आम्ही लहान असताना सर्वसाधारणपणे 50-60 दोरेकरी असायचे, परंतु आज मी तिला ही संख्या दोरकऱ्यांची जवळपास 400 ते 500 आमच्या गावातील आणि परिसरातून सुद्धा काही गावातील मुलं, तरुण मुलं या दोऱ्यासाठी येत असतात, जात असतात. तर अशी मिळून जवळजवळ 600 ते 700 मुलं ह्या संपूर्ण अनवाणी पायानं दोरा करत असतात. परंतु कुठंही अनुचित प्रकार, त्यांची कुठं भांडणं होत नाहीत किंवा त्यांना कुठं त्रास होत नाहीत. सुरुवातीला ते इथून शिवनाथाला जातात, शिवनाथाचं पाणी इथं आत्मगजानाला घालून पडीला जातात कारजाईला, तिथून बोरगावला जातात खोजेवाडी मार्गे बोरजाईला, बोरजाईवरून पुन्हा अंगापूरला येतात आणि अंगापूरवरून पुन्हा कोलेश्वरला जातात म्हणजे तांदूळवाडीला, आणि तिथून पुन्हा माघारी पायी येऊन इथं ती मुलं ओलांडायचा कार्यक्रम झाला. तर आज ते पुन्हा त्यांच्या माळा कृष्णामाईला अर्पण केल्यानंतर त्याची सांगता होती.
तिथं संपला कार्यक्रम.
2 दिवसाचा प्रवास आहे.
2 दिवसाचा प्रवास.
सर, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
विश्वनाथ कनसे आणि हे गुरुजी आमचे. हे पूर्वीजन पेशवे काळी गणपतीचं मंदिर आहे. गंगापूरमध्ये मंदिर हे परिसर फार मोठा आहे. गणेश मंडळ हे बघतो, गणेश मंडळ हे ते सगळं सर्व बघतं. आम्ही रोज आरती घेतो. सकाळी 7:30ला आरती होती. देवाची पूजा विजा करतो, आरती घेतो. अर्धा तास आरती चालते. संध्याकाळची 7:30ला आरतीच असते. संध्याकाळचे काय लोक असते, ते म्हातारी लोक, ती लोक आरती घेतात.